Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
नशीब बलवत्तर म्हणून बचावला. सीता नदीत वाहून गेलेल्या दुचाकीस्वार पाण्यातून बाहेर निघाला. खासदार विशाल पाटलांसह पन्नास जणांवर गुन्हा दाखल. शक्तीपीठ महामार्गावरील विरोध भोवला. राष्ट्रवादीच्या आमदाराने शासनाचे हजारो कोटी बुडवले, राऊतांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. उत्तर देताना शेळके म्हणाले, रशियाशी व्यापार केल्यास ट्रम्प यांनी भारतावर तब्बल पाचशे टक्के कर लादणार. तिबेटचं भविष्य घडवणारे पुढचे उत्तराधिकारी कोण? दलाई लामांनी स्पष्टच सांगितलं, चीनचा काहीही संबंध नाही. जो माणूस स्वतः महिलांना त्रास देतो त्याला बीडमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या प्रकरणावरून अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडेवर हल्लाबोल. कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा, अन्यथा धनंजय देशमुखांचा आक्रमक पवित्रा. म्हणाले, मी कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत. ही सुरुवात आहे, आपल्याला खुलं आमंत्रण. राज उद्धव यांचं दुसरं एकत्र निमंत्रण. दोन्ही पक्षांचे शिलेदार कार्यक्रमस्थळी पोहोचले. तब्बल दोन वर्षांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणीसाठी मुहूर्त ठरला. निवडणुकीच्या तोंडावर कोणता निर्णय होणार? राजू शेट्टींचे साथीदार सावकार मादनाईकांचा आज भाजपमध्ये प्रवेश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मोठा धक्का. जिल्ह्यातील ठाकरे गट कोणाच्याही दावणीला बांधून देणार नाही. जुगार अड्डे चालवणारे पालकमंत्री आणि शिंदेसोबत दिसत आहेत. अशा लेव्हलची गद्दार सेनेत भरती, रविकिरण इंगवलेचा हल्लाबोल. अखेर मंत्र्यांना मर्जीतले खासगी सचिव नाहीच. दोन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतरही पदरी निराशाच. कधी सायकलवर कधी मोटरसायकलवर गावोगावी जाऊन भाजपचे मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेचे भावनिक पत्र. विषारी दारू प्रकरणात निलंबित झालेले वादग्रस्त पोलीस अधिकारी एमपीएससीच्या सदस्यपदी नियुक्तीनंतर चर्चांना उधाण, वाद निर्माण होण्याची शक्यता. म्हणून वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंच्या पीएचाही हत्या करायची होती, सनसनाटी आरोपाने खळबळ. वाल्मिक कराडच्या टेबलावर कातडं, हाडं अन रक्त, कोणाला गाड्या गिफ्ट केल्या, जुन्या सहकार्याने सगळं सांगितलं.
एवढं प्रेम ओतू जात आहे तर भावाला मातोश्रीचा एक भाग देतोस का, नारायण राणेचा सवाल. विजय मावळ्याबाबतची मोठी अपडेट, वेळ आणि ठिकाण ठरलं, आमंत्रण कोणाकोणाला. विद्यार्थिनीचा विनयभंग, मुख्यमंत्री फडणवीस यांची एस I T ची घोषणा, राजकीय प्रत्यारोपाने वातावरण तापलं. आता एकनाथ शिंदे यांच्या नावापुढे पक्षप्रमुख पद लागणार, महत्वाच्या बैठकीत काय काय घडलं. पंढरीच्या वारीत अर्बन नक्षलवादी शिरले, शिंदेच्या महिला आमदारांचा खळबळजनक दावा, आदित्य ठाकरे म्हणाले. पाथर्डी रोडवरील अतिक्रमण हटविले, नवीन नाशिक विभागीय कार्यालयातर्फे कारवाई. माजी मंत्री प्रशांत हिरे, माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे, अद्वय हिरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल, नेमकं प्रकरण काय? राज्यात पावसाचा जोर वाढणार, आज या जिल्ह्यांना येलो ऑरेंज अलर्ट.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.